नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दिल्लीत देशाच्या राजधानीत मराठीचं अखिल भारतीय साहित्य संमेलन सुरू आहे. साहित्याचं मंथन व्हावं, साहित्य घुसळून निघावं अशी मराठींची माणसाची इच्छा होती आणि आहे, राहील. पण तिथं शिमगा, त्या निमित्ताने आपल्या महाराष्ट्रात शिमगा सुरू झाला आहे. म्हणजे साहित्य संमेलनाचा भाग म्हणून एका कार्यक्रमात शिंदे सेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे बोलून गेल्या की बा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत म्हणजे भयंकर आहे, म्हणजे 2 मर्सिडीज दिल्या की एक तिकीट मिळायचं असं. म्हणजे आधी कित्येक वर्षे ठाकरेंच्या शिवसेनेत राहिलेल्या नीलम गोऱ्हे सध्या तिकडे नाहीत, त्यामुळे इकडे त्या बोलून गेल्या की त्यावरून जोरदार भडकलाय, आरोप प्रत्यारोप सुरू झाले. म्हणजे कालपर्यंत हे वातावरण मर्सिडीज असं होतं, आता मर्सिडीज विरुद्ध लक्षवेधी अशी लढाई सुरू झाली. या युद्धाला मर्सिडीज विरुद्ध लक्षवेधी, म्हणजे नीलम गोऱ्हे या विधान परिषदेच्या उपसभापती होत्या. त्या निमित्ताने विरोधकांनी तुम्ही आरोप करता का, आरोप करता का, मग आम्ही प्रत्यारोप करतो. त्यांनी सांगितलं बा लक्षवेधी लागली की मागणी व्हायची. म्हणजे हे पहिल्यांदाच इतकं म्हणजे आरोप प्रत्यारोप आपण पाहिले आहेत, परंतु हे असले आरोप म्हणजे भयंकर आहे. म्हणजे नाशिकचे माजी महापौर विनायक पांडे यांनी आरोप केला आहे की बाबा विधानसभेत माझ्याकडून आमदारकीसाठी पैसे घेतले पण तिकीट दिलं नाही.
म्हणजे हे भयंकर आहे. म्हणजे हे कुणी अपेक्षित केलंही नव्हतं. म्हणजे पण या प्रकरणाला सध्या भलतंच वळण लागलं आहे. संजय राऊत यांनी तर नीलम गोऱ्हे यांच्यावर हल्ला बोल केला आहे. नीलम गोऱ्हे या निर्लज्ज आहेत, नमक हराम आहेत आणि हे दोन्ही शब्द पार्लमेंटरी आहेत असंही त्यांनी सांगितलं आहे. नीलम गोऱ्हे 4 वेळा ठाकरे गटाच्या आमदार होत्या. 4 वेळा आमदारकी दिली ठाकरेंनी त्यांना. तर सध्या त्या इकडच्या तंबूत आहेत एकनाथ शिंदेच्या. संजय राऊत म्हणतात की बाबा 4 वेळा आमदारकी देऊनही त्या घाण करून गेल्या. संजय राऊतांनी एक चांगला मुद्दा मांडला आहे. त्याचं म्हणणं आहे की हे जे कार्यक्रम आहे, साहित्य संमेलन होतं, त्यात साहित्याची चर्चा झाली पाहिजे. मग त्यात राजकारणाची चर्चा कोण ठेवली? संजय राऊत म्हणतात की मग कार्यक्रम जे आहे, संमेलनात कुठले कार्यक्रम हवेत, असायला पाहिजे, हे अखिल भारतीय साहित्य महामंडळ ठरवते. साहित्य महामंडळाचे अध्यक्ष म्हणजे उषा तांबे असं त्यांनी. आता साहित्य महामंडळ कार्यक्रम ठरवते आणि आयोजक सतरंजा उचलतात. म्हणजे या पद्धतीने नीलम गोऱ्हे बोलल्या, तो कार्यक्रम प्युअरली साहित्यिक ठेवला असता तरी राजकीय चिखलफेक झालीच नसती. संजय राऊतांनी यात शरद पवारांनी शरद पवार स्वागताध्यक्ष होते, त्यांनी निषेध करायला पाहिजे या प्रकाराला, पण ते काही बोलायला तयार नाहीत. साहित्य महामंडळाचे ते लोक बोलायला तयार नाहीत. अजून संमेलनाच्या अध्यक्ष तारा भवाळकर याही बोललेले नाहीत. एकूणच सर्व आनंदी आनंद आहे, पण वाद पेटला आहे, चिघळला आहे आणि तो एवढ्यात थांबणार नाही असं दिसतंय. म्हणजे साहित्य संमेलनात याआधी वाद झालेले आहेत, पण ते साहित्यिक वाद होते. तेव्हाही राजकारणी व्यासपीठावर राहायचे, पण वादाचं स्वरूप वेगळं होतं. इथे सर्व पर्सनल सुरू आहे. तुम्ही किती खाल्ले आणि तुम्ही इतके खाल्ले आणि तुम्ही इतके खाल्ले. म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे नेते म्हणाले की बा त्यांच्या हजार गोष्टी आमच्याकडे आहेत, पण आम्हाला आरोप प्रत्यारोप बोलायचं नाही, आम्हाला कामं करायची आहेत, वचनपूर्ती पूर्ण करायची आहे. पण शिंदे सेनेचे नेते संजय शिरसाट आमदार यांनी मात्र हल्लाबोल केला आहे विरोधकांवर. त्यांचं म्हणणं आहे की उबाठा गटाच्या नेत्यांनी पैसे घेऊन मराठवाड्यात तिकीट वाटली. माझ्या विरोधात यावेळेला जो माणूस उमेदवार दिला तो 8 दिवसापूर्वीच त्यांच्या पक्षात आला होता. अशी 4-5 नावं संजय शिरसाट यांनी घेतली. शिरसाट म्हणाले की पूर्वी कार्यकर्त्याला तिकीट मिळायचं, आता पैसे देईल त्याला तिकीट मिळत आहे. त्यांनी संजय राऊतांनाही चॅलेंज केला आहे. त्यांचं म्हणणं संजय राऊत काय बोलतात, त्यांची यादी आमच्याकडे आहे. एकंदरीतच या शिंदे सेनेमध्ये आपसात हे झुंपली आहे. यात गंमत अशी की यात भाजप बोलायला तयार नाही किंवा इकडे काँग्रेसवाले बोलायला तयार नाही, शरद पवार बोलायला तयार नाही, सर्व गंमत पाहत आहेत. आणि पब्लिकसाठी तर ही गंमतच आहे, म्हणजे फुकटचा तमाशा आहे, म्हणजे फुकटचं मनोरंजन आहे. आता हे एवढे प्रचंड गंभीर आरोप हे सिद्ध कसे व्हायचे? लोकांनाही प्रश्न पडतो की एवढे आरोप करतोय, अरे प्रत्येक गोष्टीसाठी पैसे खाल्ले जातात आणि आमचे नेते पैसे खातात. म्हणजे कधी काही एखाद दुसरा असा आरोप व्हायचा, आता सर्रास सुरू आहे आणि कुणालाही त्याबद्दल काही वाटत नाही. तर पब्लिकला असं वाटत असेल की बाबा एवढे आरोप झाले सिद्ध कसे व्हायचे, सिद्ध होणार नाहीत. कारण सिद्ध होण्यासाठी जो जनतेचा रेटा लागतो किंवा असे आरोप होऊ नये किंवा असे आरोप करायची पाळी येऊ नये यासाठी जनतेचा जो रेटा लागतो तो नाही आहे. आणि लोकांना संताप येत नाही, चिडचिड येत नाही, लोकही म्हणतात चलता है. त्यामुळे हे सर्व सुरू आहे. टीव्हीवर रोज दिसणारी करमणूक, टीव्हीवर जे आरोप प्रत्यारोप भांडाभांडी जे दिसते आहे, आपण ते एक करमणूक म्हणून पाहतोय. हे चित्र बदलावे असं कुणालाच वाटत नाही, कारण हमाम में सब नंगे, कोण कुणाला हसणार? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.